महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज इथं दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटेच्या सुमारास घडलेल्या दुर्दैवी अपघाताबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हा रजिस्टर क्रमांक 266/2024 हा BNS कलम 281, 125 AB, 106(1) तसेच MV act कलम 184 अन्वये दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी योगेश भालचंद्र सूर्यवंशी, वयवर्ष 36, राहणार विठ्ठलनगर, सांगली. मयत विश्वजित दिलीप नाईक, वयवर्ष 21, राहणार डीमार्ट पाठीमागे, सांगली. ही घटना दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे सुमारे 2 वाजून 25 मिनिटांच्या सुमारास miraj sangli रोडवर घडली. आरोपीनं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वेगानं फोर व्हीलर चालवत असताना समोर आलेल्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात गाडीवरील नियंत्रण सुटलं. परिणामी गाडी रोडच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या बोर्डवरील लोखंडी अँगलला धडकली. या अपघातात गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून चालक विश्वजित नाईक याचा मृत्यू झालाय व सोबत बसलेले व्यक्ती जखमी झाले आहेत. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ भेट देऊन आवश्यक तपास कार्य हाती घेतलंय. सदर प्रकरणाची नोंद हेड कॉन्स्टेबल SM Gaikwad HC 1774 यांनी केली असून पुढील तपास सुरू आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज यांच्या वतीनं सर्व वाहन चालकांना आवाहन: वाहन चालवताना वेगमर्यादा पाळावी, रस्त्यावरील परिस्थितीचं भान ठेवावे व सुरक्षितपणे वाहन चालकता करावी.